यांच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत आणि आदरणीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वामध्ये वैशालीताई सूर्यवंशी यांचा सुरुवातीला पक्षप्रवेश होईल. मी आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो, गमछा द्या. आदरणीय प्रदेशाध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी वैशालीताई सूर्यवंशी कार्यकर्त्यांनी थोडं मागे व्हावं. भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर वर्षाताई वाघ, माजी जिल्हा परिषद सदस्य, योजनाताई दत्तात्रय गायकवाड, तालुका प्रमुख, माजी नगरसेविका रंजनाताई रवींद्र पाटील, सौ लक्ष्मी तुषारताई पाटील, सविताताई शेळके, कुंदनताई पांड्या, मनीषाताई सुरेश पाटील, सोनालीताई चौधरी, उषाताई परदेशी, नीताताई भांडारकर, शीलाताई पाटील, सुरेखाताई वाघ यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावा. हे सर्व उबाठा गटामध्ये प्रमुख पदाधिकारी म्हणून या सगळ्यांनी काम केलेलं आहे. एकनाथ महाराज, एकलव्य संघटना जिल्हाध्यक्ष मनोहर चौधरी, माजी नगरसेवक दिलीप शेंडे, राजेंद्र देवरे, पंचायत समिती सभापती, सिकंदर तडवे, रामकृष्ण अभिमन्यू पाटील, अशोकजी सोनवणे, राजेंद्रजी पाटील, राजेंद्रजी भीमराव पाटील, मच्छिंद्रजी पाटील, विजयसिंग धर्मा राठोड, ज्यांचा प्रवेश झालाय त्यांनी कृपया स्टेजवर खाली जावा. दिलीप भाऊसाहेब पाटील, अर्जुन आनंदा पाटील, कैलास जगन्नाथ पाटील, दिनकर पंडिनाथ हवाळे या सर्व पदाधिकाऱ्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत. वैशालीताई सूर्यवंशी आणि त्यांच्या सर्व समर्थकांचं भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश झालाय. ज्यांचा प्रवेश झालाय कृपया स्टेजच्या डाव्या बाजूने खाली यावं. पुढे या ताई, ज्यांचा फोटोसाठी पुढे या, फोटोसाठी पुढे उभा राहा. बोलो भारत माता की, भारत भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. फोटोसाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी उभं राहायचंय. स्टीलचे फोटो झाले की मागे कॅमेरे आहेत. मोबाईलवाल्यांना विनंती आहे की आपण रवी भाऊंच्या फेसबुक पेजवर आणि भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या फेसबुक पेजवर, युट्यूब पेजवर हा सगळा कार्यक्रम लाईव्ह आहे. आपल्याला तिथून फोटो आणि सगळे व्हिडिओज मिळतील. त्यामुळे मोबाईलवाले सगळे खाली बसा, मागे कॅमेरे आहेत. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या युट्यूब पेजवर, भारतीय जनता पार्टी महाराष्ट्राच्या फेसबुक पेजवर हा सर्व कार्यक्रम लाईव्ह आपल्याला बघायला मिळतोय. तिथून आपल्याला फोटो देखील उपलब्ध होतील. त्यामुळं सर्व जळगावकरांचं धन्यवाद. जळगावमधील सर्व कार्यकर्त्यांचे आभार. जळगावमधला हा पक्षप्रवेश संपलाय. यानंतर रत्नागिरी
आजच्या या पक्ष प्रवेश सोहळ्यासाठी म्हणजे मी आतापर्यंत भाऊंना काकाच म्हणत, सोबत पप्पा आणि भाऊ सोबतच होते आणि मंचावर उपस्थित भाऊ नाही, मी भाऊच म्हणते.
म्हटलं मी अजून खूप लहान आहे वयाने, मला भाऊ म्हटलं तरी चालेल.
नाही, भाऊच म्हणते, भाऊच म्हणते. आपले भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, मंचावर उपस्थित सर्व तोलामोलाचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि तात्यासाहेबांच्या सोबत असणारे आणि तात्यासाहेब गेल्यानंतर सुद्धा माझ्या म्हणजे एक बहिणीच्या नात्याने घट्टपणे भक्कमपणे उभे राहणारे माझे सगळे बांधव आणि भगिनींना खरोखर आपल्या सगळ्यांना नमस्कार आणि नतमस्तक. एवढ्या प्रचंड पावसात सुद्धा आपण इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी खरोखर आपले मनापासून धन्यवाद देते. बांधवांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे 1975 पासून तात्यासाहेबांचा शेती आणि शेतकऱ्याच्या सोबत एक नाळ जोडलेली होती. 10 वर्ष ते आमदार होते आणि माझी देखील शैक्षणिक क्षेत्राच्या माध्यमातून असेल, शेतीच्या व्यवसायाच्या माध्यमातून असेल, माझी सुद्धा जनतेशी नाळ जोडलेली आहे. आणि मी पण ऍक्च्युली मी राजकारणात नव्हती, पण आपल्या सगळ्यांना माझा राजकीय प्रवास माहिती आहे. गेल्या 3 वर्षापासूनचा माझा प्रवास आपल्याला ज्ञात आहे. पक्षाच्या वाईट काळामध्ये विपरीत परिस्थितीत माझी एंट्री झाली आणि मी पक्ष सांभाळला, जपला आणि कार्यकर्त्यांना सुद्धा जपलं. ह्या गोष्टीचा मला खरोखर अभिमान आहे. आणि माझा हा जो काही मी रस्ता वळवला, पक्षप्रवेश जो काही माझा होतो आहे तो देखील मी कार्यकर्त्यांचा विचार करून, कार्यकर्त्यांशी चर्चा करूनच मी हा पक्षप्रवेश करत आहे. थोडासा बदल करताना थोडासा वैचारिक संघर्ष झाला, परंतु हा पक्षप्रवेश सोहळा जो काही आहे तो खरोखर माझ्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे, कारण की पक्षाचे ध्येय धोरण अतिशय चांगले, पहिले राष्ट्र हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे असे विचार असताना, आणि मी सुद्धा एक समाजसेवा जास्त करते, राजकारणापेक्षा माझी समाजसेवा जास्त आहे, हे आपण गेल्या 3 वर्षापासून बघितलं असेल. म्हणून मला असं वाटतं की हा माझा निर्णय अतिशय योग्य आणि चांगला मला मार्गदर्शक ठरेल. आणि मी आपल्या सगळ्यांना इथे शब्द देते, ज्या पद्धतीने आपली अपेक्षा असेल, एवढे कार्यकर्ते माझ्यावर विश्वास ठेवून जर का माझ्यासोबत येत आहेत तर तुमच्या सगळ्या अपेक्षा, तुमच्या सगळे काही जे माझ्यावर विश्वास आहे तो त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही, हे मी आपल्या सगळ्यांना आश्वासन देते. आणि पक्षश्रेष्ठींचा आशीर्वाद राहीलच, त्यांचं वेळोवेळी मार्गदर्शन राहील. आपल्याला इथे थोडासा रुळायला वेळ लागेल, कारण की हा प्रवाह वेगळा, तो प्रवाह वेगळा होता. परंतु एका आत्ताच भाऊंनी सांगितलं की आपण या कुटुंबात गेल्यानंतर एक समरस होऊ, नक्कीच 100% दिलीप भाऊ असतील, अमोल भाऊ असतील, आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की आपण एकोप्याने आणि एकत्र कुटुंब या पद्धतीने आपल्याला राहायचं आहे, कारण की आपल्याला या पाचोरा भडगाव मतदारसंघाचा जो काही इतिहास आहे, जो काही वैचारिक वारसा आहे, संस्कृतीचा वारसा आहे, हा वारसा आपल्याला जपायचा आहे. म्हणून आम्ही सगळे 3 लोक एकत्र आलेलो आहोत आणि पुढील भविष्यातही आम्ही घट्ट ही जी एकजूट आहे घट्टपणे राहणार आहे, यात अजिबात शंका नाही. मी पुनश्च आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद देते, कारण आपल्याला सकाळी 4 वाजेपासून आपण निघालेले आहात आणि असेच माझ्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आणि या पक्षात आल्यानंतर आपण सगळ्यांनी मनापासून एकजुटीने पक्ष संघटनासाठी आपण काम करूया. धन्यवाद. जय हिंद. जय श्रीराम.
धन्यवाद ताई.
जय श्रीराम.